नमस्कार, आज आपण करणार आहोत कोबीचे पराठे. त्यासाठी घेतला आहे मी एक कोबी. आता त्याची वरची पानं काढून घेऊ. अशी खराब असतात आतमध्ये, तशी सगळी पानं काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचा आणि आता चिरून घेऊ. मी याला मोठा मोठा चिरून चॉपरमधून बारीक करणार आहे. तुम्ही एकदम बारीक चिरूनही घेऊ शकता किंवा किसून पण घेऊ शकता. अशा पद्धतीने जाड जाड चिरून घेतला आहे मी. चिरून झाला आपला सगळा कोबी. इथे घेतलाय चॉपर, त्याच्यामध्ये कोबी बारीक करून घेऊया. बघू शकता आपला कोबी एक सारखा भाग झाला एकदम बारीक. अशाच प्रकारे आपण सगळा कोबी बारीक करून चिरून घेऊया. इथे सगळा कोबी घेतलाय आपला बारीक करून. आता याच्यामध्ये टाकूया दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ, एक वाटी कोथिंबीर, आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट, धने जिरे पूड, लाल तिखट, हळद, ओवा घेतलाय तो हातावर थोडासा चोळून टाकू. आणि आता याच्यात घालूया चवीनुसार मीठ आणि याला मिक्स करून घेऊ. अगोदर पाणी नाही टाकायचं, कोबीला आपल्या भरपूर पाणी सुटतं, त्यातच जेवढं होईल तेवढं पीठ मळून घ्यायचं. छान एक जीव करून चोळत चोळत मळायचं. आता थोडंसं पाणी टाकून मळून घेऊया. जसं लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून मळून घ्या.
पाणी थोडं थोडंच घाला. इथं मळून झाला आपला गोळा. आता याला थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावून त्याला पाच दहा मिनिट ठे ठेवलं. आता याचे गोळे बनवून घ्या, तुम्हाला जशा आकाराचे पराठे पाहिजे तसे. आता आपण पराठे लाटून घेऊया. हे पीठ पटकन सैल होतं, त्यामुळे जास्त वेळ पण ठेवायचं नाही. ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवूया. अशा प्रकारे आपला पराठा लाटून झालाय. तुम्हाला जसा पाहिजे तसा जाड बारीक लाटून घ्या. आता दुसरा एक लाटून घेऊया. झालं. इकडे एक तवा गरम केलाय, त्याच्यावर तेल टाकूया. तेल सगळीकडे पसरवून घेऊ. माझा लोखंडाचा तवा आहे, तुम्ही नॉनस्टिकचा पण वापरू शकता. आता पराठा त्यावर टाकून घेऊ आणि पलटून छान दोन्ही बाजूनी भाजून घेऊ. शकता खूप छान कलर आला आपल्या पराठ्याला.
तुम्हाला पराठा एकदम गोल पाहिजे असेल तर तुम्ही डब्याच्या झाकणाने किंवा एखाद्या प्लेटने कट करून घेऊ शकता. बघू शकता आपला पराठा खूप छान कलरमध्ये शेकलाय, छान भाजून झालाय. आता दुसरा पराठा भाजून घेऊ. याला तेल लावून घेऊ, तेल पसरवून घेऊ सगळीकडे. तुम्हाला तूप लावायचं असेल तर तूपही लावू शकता. हा पण पराठा छान भाजून झालाय आपला. असे पराठे एकदा नक्की करून बघा. दह्यासोबत, सॉससोबत, लोणच्यासोबत खूप छान लागतात. धन्यवाद.